गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत 5, पाहू शकता. तर 5 वाजले. कारण का आज एवढ्या लवकर का उठले तर सांगते तुम्हाला मी का उठले आहे. तर सकाळ सकाळ पाऊस पण खूप चालू होता बाहेर. कुठं जायचं आहे, काय करायचं आहे नक्कीच सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर चला, तर इथं सकाळी पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून घेतली पटापट. इथं पहा, माझी मुलगी झोपलेली आहे आणि खास तिच्यासाठी आज लवकर उठलेले आहे. तर आज काय आहे
आता आमच्या मॅडमची तयारी झालेली आहे. तिच्या शाळेत आहे आज डान्सचं हे आहे.
तर कशासाठी? तर स्कूलमध्ये
प्रोग्राम आहे आज डान्सचा. ते ती आहे आज, तिचं गेटअप जे आहे तो बँगोली आहे. उभी राहा. तर बँगोली आहे, पाहू शकता.
तर आता चला स्कूलमध्ये जायचं आहे. तर फायनली पोहोचलो स्कूलमध्ये.
कसा वाटला?
स्कूलमध्ये गेल्यावरती आमचं छान असं मला आमचं स्वागतसुद्धा केलं.
Oh no, not at all. A balanced diet means eating the right amount of food, carbohydrate, fat, protein, vitamins and minerals, everything in the right proportion.
So true. That's why parents always say, eat your fruit and vegetables, but don't skip your meals.
A balanced diet not only keeps our body fit, but keeps our mind sharp for learning and playing.
Well said. So always remember, a healthy outside is always starts from healthy inside. And now, a very good morning to one and all. The universal language of kindness. With great joy in my heart, I welcome our respected principal ma'am, coordinators, event managers, teachers, and dear parents to लाडू आरोग्याला देतो ताकद मोठी. दुपारचे जेवण पौष्टिक, पोळी, भाजी, डाळ, भात, सलाड सोबत खाऊया, शरीराला नवी ऊर्जा देऊया. रात्रीचे जेवण हलके, खिचडी, भाकरी, तूप, पौष्टिक पदार्थ खाऊया, रोगप्रतिकारक शक्ती वाढवूया. स्वस्थ खाऊया, मस्त राहूया, आनंदीमय जीवन.